आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Jolly बोर्डसमोर कारची मोटरसायकलला धडक, एक जखमी. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर जॉली बोर्डसमोर आज सकाळी किया गाडीसमोर अचानक दुचाकीस्वार आल्याने धडक होऊन या अपघातात मोटरसायकलस्वार जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर बोरगाव तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीसमोर पुणे येथील खडकवासला येथील विवेक मते हे आपली किया गाडी क्रमांक एम एच बारा एक्स ई एकावन्न बत्तीस घेऊन मिरजवरून पंढरपूरला निघाले होते. यावेळी कारसमोर अचानकपणे मोटरसायकलस्वार आडवा आल्याने धडक होऊन या अपघातात मोटरसायकलस्वार किरकोळ जखमी झाला आहे. मोटरसायकलवरील जखमीला तातडीने नॅशनल हायवेच्या ॲम्ब्युलन्सने मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याबाबत कोणतीही तक्रार नसल्याने या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झालेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.